सप्तशृंगी या नावान गाऊ आईचे भजन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचं नमन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचं नमन. पहिले नमन माझे गौरी गणरायाला, वनी नंदुरा गडाला ध्यान पहिल्या पायरीला. पहिले नमन माझे गौरी गणरायाला, वनी नांदुरा गडाला ध्यान पहिल्या पायरीला. आनंदान हर्षान होई गणपती पूजन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचं नमन. सप्तशृंगी या नावान गाऊ आईचे भजन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचं नमन. दुसरे नमन माझे या महिषासुराला, वध करुणी आईने दिला शाप दैत्याला. दुसरे नमन माझे या महिषासुराला, वध करून आईने दिला शाप दैत्याला. बळी बोकड्याचा मान देती भक्ती या भावान. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचं नमन. सप्तशृंगी या नावान गाऊ आईचे भजन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचे नमन. करू तिसरे नमन राम लक्ष्मण सीता, गड पायरी चढून भक्त दर्शन घेता. करू तिसरे नमन राम लक्ष्मण सीता, गड पायरी चढून भक्त दर्शन घेता. दर्शन घेऊन भक्त होती तेरे पावन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचं नमन. सप्तशृंगी या नावान गाऊ आईचे भजन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचे नमन. टाळ ढोलकी वाजवून करू अंबेचे नमन.